नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी देवेंद्रप्पा, बंगलोरमध्ये राहतो. एक दिवस रात्री मला स्वप्न पडले. दासाजी कॉन्फरन्स घेत होत्या आणि श्रीमूर्तीतून दिव्य प्रकाश लखलखत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या मोठ्या मुलाला शाळेत सोडून मी घरी आलो व खुर्चीत बसलो. कसा कोण जाणे, पण माझ्या फोनचा कॅमेरा आपोआप चालू झाला. मुख्य दरवाजाजवळ खेळत असलेल्या माझ्या दुसऱ्या मुलाचा फोटो घ्यावा असे मला आतून तीव्रतेने वाटले. मी फोटो काढला व बघितले आणि मी थक्क झालो. श्री परमज्योती प्रकट झाले होते. तो क्षण पुन्हा पकडण्यासाठी मी फोन व्हिडिओ मोडमध्ये टाकला, पण दिव्य उपस्थिती नाहीशी झाली होती. तरीही माझे हृदय भरून गेले होते. श्री परमज्योतींनी दर्शन दिले होते आणि मला आश्वस्त केले होते की माझ्या प्रार्थना ऐकल्या गेल्या होत्या व ऐकल्या जातील असे जाणवत होते. तुमची दिव्य उपस्थिती व आशीर्वादांसाठी अनंत कोटी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.